आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर इथं कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित आंबेगाव महोत्सव प्रदर्शन 7 ते 10 फेब्रुवारीपर्यंत चालणार. उत्साहात झाली सुरुवात. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात 7 ते 10 फेब्रुवारी या दरम्यान आंबेगाव महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून त्याची तयारी पूर्ण झाली आहे. आयोजक पदाधिकाऱ्यांनी तयारीची पाहणी केली व उत्कृष्ट नियोजन केलंय. मागील 10 वर्षापासून हा महोत्सव आयोजित केला जातोय. कृषी उत्पन्न बाजार समिती, अडत व्यापारी असोसिएशन्स, अनुसया महिला उन्नती केंद्र व रोटरी क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने आंबेगाव महोत्सवाचं आयोजन सलग 4 दिवस मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात करण्यात आलंय. त्याची तयारी पूर्ण झाली असून बाजार समितीचे उपसभापती सचिन पानसरे, संयोजक महेश मोरे, ज्योती निघोट, सरपंच नवनाथ निघोट, बाजार समितीचे सचिव सचिन बोराडे आदींनी तयारीची पाहणी केली व 7 फेब्रुवारी रोजी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. आंबेगाव महोत्सवाची तयारी पूर्ण झाल्याची माहिती उपसभापती सचिन पानसरे यांनी दिली आहे. या महोत्सवात छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी सर्व काही असणार आहे. कृषी पणन क्षेत्र, शेतमाल प्रक्रिया उद्योग, दुग्ध उत्पादने, ॲटोमोबाईल इत्यादी वाहनं उद्योग, बांधकाम क्षेत्र, बँक, विमा, पतसंस्था, कापड उद्योग, कॉम्प्युटर व इलेक्ट्रॉनिक्स, सौर ऊर्जा उपकरणे, गृहोपयोगी वस्तू, बचत गट उत्पादने, विद्युत उपकरणे, किराणा, मसाले, सेवा उद्योग, फर्निचर आदी स्टॉलचा महोत्सवात सहभागी असणार आहे. विशेष म्हणजे शेतीशी निगडीत अनेक उत्पादनं मांडण्यात येणार आहेत. खवय्यांसाठी शाकाहारी व मांसाहारी जेवणाचे अनेक प्रकार इथं असणार आहेत. सर्वांना फायदेशीर अशा तांबूल, आयुर्वेदिक पानाचे विविध प्रकार या महोत्सवात पाहण्यास मिळणार आहे. मुख्य संपादक अयूब शेख, तेज तुफान न्यूज. बुकिंगसाठी मोबाईल नंबर 9823638232 आणि 9890923164 आणि 9860064459 या क्रमांकावर संपर्क करावा.